मित्रांनो, स्वराज्य करिअर अकॅडमी टिटवाळा या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा, आपण वर्णमाला हे प्रकरण बघितलं, त्याच्यावर आधारित 2023-24ला जेवढे काही जिल्ह्याचे पेपर झाले त्याच्यामध्ये याच प्रकरणावर आधारित जेवढे जेवढे प्रश्न पडलेले आहेत ते प्रश्न आज आम्ही तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. बघा, लक्ष द्या, जेवढे काही जिल्ह्याचे पेपर झाले त्यांना वर्णमालेवर आधारित हे प्रश्न विचारले गेलेले होते, तेवढे आपण आज बघणार. पहिला प्रश्न विचारला होता तुम्हाला अकोला अमरावती पोलीस भरती 2023ला. तो प्रश्न असा होता की आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणलं मी, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो? तर पर्याय दिले तुम्हाला, पहिले अक्षर, त्याच्यानंतर आहे वर्ण, त्याच्यानंतर आहे स्वर आणि त्याच्यानंतर आहे व्यंजन. ठीक आहे, जर तुम्ही वर्णमाला हे प्रकरण आपलं यूट्यूबला जाऊन बघितलं असेल तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला एका मिनिटात भेटून जाईल, बरोबर. व्याख्याच्या सुरुवातीला काय व्याख्या आहे, तर आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण वर्ण असे म्हणतो. काय म्हणतो? तो वर्ण असे म्हणतो आपण. जे काही आपल्या तोंडावाटे मूलध्वनी निघतात त्यांना काय बोलतो, तर वर्ण बोलतो. मग अक्षर म्हणजे काय, तर अक्षर म्हणजे जे नष्टच होत नाही, जे क्षर केलं जाऊ शकत नाही. ठीक आहे, पूर्वी असं रेकॉर्डिंगची व्यवस्था नव्हती, त्यावेळेस काय केलं जायचं, तर तुम्हाला ते कुठेतरी लिहून ठेवलं जायचं, कशाने, रंगांच्या सहाय्याने, मग त्याला आपण वर्ण म्हणू लागलो. पण मग हे कुठेतरी टिकून राहते, नष्ट होत नाही, म्हणून त्याला आपण अक्षर म्हणतो. त्याच्यानंतर पुढचा ऑप्शन दिला होता तुम्हाला स्वर. आता स्वर म्हणजे काय हे पण आपण बघितलेत, किती आहेत तर ते पण बघितलं. त्याच्यानंतर व्यंजने, व्यंजने एकूण 34 आहेत, ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा काय, तर आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय बोलतो, तर वर्ण म्हणतो, बरोबर. त्याच्यानंतर आता प्रश्न क्रमांक 2 काय विचारलंय, गटात न बसणारा वर्ण ओळखा. हा प्रश्न विचारला होता सातारा पोलीस भरती 2023. सगळे 2023लाच विचारलेले प्रश्न त्या ठिकाणी आपण बघणार आहोत एका खाली. ठीक आहे, तर मग तुम्हाला सांगितलं होतं गटात न बसणारा वर्ण ओळखा. इथे दिले बघा क, ख, ग आणि फ. लगेच लक्षात येऊन जाते आपल्याला का हे जे दिलेत क, ख, ग, घ, इथं घ पाहिजे होता म्हणजे सगळे एकच गटातले झाले असते, पण वेगळा कुठला आहे रे, तर हा फ दिला या ठिकाणी, म्हणजे हा गटात न बसणार आहे. बाकीचे एकाच गटातले आहेत, पण तो प, फ, ब, भ, म या गटातले, बरोबर. चला, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न क्रमांक 3, दंत्य वर्ण ओळखा. गोंदिया पोलीस भरती 2023, दंत्य वर्ण. बघा, आपण ज्यावेळेस वर्णांची उच्चारस्थाने बघतो त्यावेळेस आपल्याला कळून जाते की हे वर्ण कुठे कुठे येतात. बघा, पहिला दिलाय तुम्हाला ढ, त्याच्यानंतर दिलाय फ, त्याच्यानंतर दिलाय ह आणि त्याच्यानंतर दिलाय लू, बरोबर. तर इकडे द्या ट, ठ, ड, ढ, न, हे काय तुमचे, तर हे बघा मूर्धन्य आहेत. कसे आहेत हे आहेत. त्याच्यानंतर फ हा ओष्ठ्य वर्ण आहे. हा काय आहे? हा ओष्ठ्य वर्ण आहे. त्याच्यानंतरचा दिलाय हा ह, तो कुठला आहे? तो कंठ्य वर्ण आहे. ज्यावेळेस तुम्हाला याच्याविषयी सविस्तर माहिती बघायची असेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तुम्हाला वर्णांची उच्चारस्थाने हा व्हिडिओ बघायचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला तुमचे 100% डाऊट सगळे क्लिअर होऊन जातील. त्या ठिकाणी मग नंतर राहिला कुठला रे? तर हा लू, क्लुप्तीचा लू हा जो आहे तो आहे आपला दंत्यवर्ण आहे. कुठला आहे तो? दंत्य वर्ण. बरोबर. चला पुढचा प्रश्न बघू आपण. प्रश्न क्रमांक 4, क च ट त प या गटातील व्यंजनांना, बघा कोणाला सांगितलंय, व्यंजनांना काय म्हणतात? धाराशिव जिल्ह्याला प्रश्न विचारलेला आहे 2023 मध्ये. तर बघा तुम्हाला सांगितलं होतं ज्यावेळेस आपण व्यंजनं बघितली त्या व्यंजनामध्ये तुम्हाला सांगितलं होतं मी, तुम्हाला जर व्यंजनं लक्षात राहत नाही तर एक ट्रिक बोललो होतो आपण, काय तर कचाट्यात पाय. म्हणजे या ठिकाणी बघायचे तुम्हाला क च ट त प हे जर तुम्हाला नुसतं एवढं जरी आठवलं तरी तुम्ही पर्याय न बघता स्पर्श व्यंजने म्हणून उत्तर याचं देऊन टाकाल. बघूयात आपण पर्याय. बघा इकडं पहिलाच पर्याय काय दिला तुम्हाला? स्पर्श व्यंजने, आणि हाच पर्याय आपला काय बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढचं काय दिलं रे? तर अंतस्थ व्यंजने. आता अंतस्थ व्यंजने कुठले आहेत? तर वर्णांचे जे भाग पाडले होते आपण 5 व्यंजनांचे, सॉरी कोणाचे, व्यंजनाचे, त्याच्यामध्ये तुमचं यर लव हे जे आहेत यांना बोलतो आपण अंतस्थ. त्याच्यानंतर उष्मे, उष्मे व्यंजने कुठले रे? तर शहामृगाचा श, षटकोनाचा श आणि स हे काय तुमचे उष्मे आहेत. आणि त्याच्यामध्ये मृदू व्यंजने, स्पर्श व्यंजनामधला जो कठोर, मृदू आणि अनुनासिक हे तीन स्तंभ ज्यावेळेस बघतो त्यावेळेस आपल्याला काय बघायला भेटतंय? तर मृदू व्यंजने. पण या ठिकाणी आपण येऊया आपल्या प्रश्नाकडं. प्रश्न काय विचारला होता? क च ट त प या गटातील व्यंजनांना काय म्हणतात? तर या गटातील व्यंजनांना स्पर्श व्यंजने असे म्हणतात. बरोबर. पुढचा प्रश्न बघूया आपण. प्रश्न क्रमांक 5. या ठिकाणी चंद्र व जग या शब्दातील पहिले काय सांगितले? पहिले व्यंजन, पहिले व्यंजन कोणत्या प्रकारात मोडते? बरोबर, कोणत्या प्रकारात मोडते याचा अर्थ आपल्याला प्रकार खाली दिलेले असतील ऑप्शनमध्ये. मग बघूयात आपण. या ठिकाणी पहिला दिलाय तुम्हाला ओष्ठ्य, त्याच्यानंतर दिलाय तालव्य, त्याच्यानंतर दिलाय कंठ्य आणि त्याच्यानंतर दिलाय मूर्धन्य. बघा आता हे प्रकार तुम्हाला माहीत पाहिजेत. याच्यासाठी तुम्हाला मी मागाशीच बोललो की वर्णांची उच्चारस्थाने हा जो व्हिडिओ तो बघणं तुम्हाला गरजेचं आहे. बरोबर. मग या ठिकाणी बघा ओष्ठ्यमध्ये येईल का? तर नाही येणार. त्याच्यानंतर कंठ्यमध्ये येईल का? तर नाही येणार. मूर्धन्यमध्ये येईल का? तर नाही येणार. मग कोण येईल? तर तालव्य.
चंद्र आणि जग हे कशामध्ये येणार आहेत? तालव्यमध्ये येणार आहेत. का? याच्या मागचं कारण, ज्या वर्णांचा उच्चार ययुक्त होतो, ज्या वर्णांचा उच्चार ययुक्त होतो ते असतात तालव्यमध्ये, आणि ज्या वर्णांचा उच्चार ययुक्त होत नाही म्हणजेच मग तो अयुक्त होतो किंवा आयुक्त होतो ते जातात आपले दंत तालव्यामध्ये. याच्यासाठी पण तुम्हाला वर्णांचे उच्चारस्थाने या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. ठीक आहे, बघूयात आता पुढचा प्रश्न. बघा आता या ठिकाणी सहावा प्रश्न आहे, क्ष व ज्ञ यांचा समावेश वर्णमालेच्या तक्त्यात काय म्हणून केला जातो? प्रश्न विचारलाय तुम्हाला भंडारा पोलीस भरती 2023, बरोबर. क्ष आणि ज्ञ यांच्याकडे लक्ष द्या. आता यांचे जर पाय मोडलेले असतील तर त्यांना बोलतो आपण विशेष संयुक्त व्यंजने, आणि जर पाय मोडलेले नसतील तर त्यांना म्हटलं जाते जोडाक्षरे. पर्याय काय दिलेत बघू आपण. तर हे पहिला पर्याय दिलाय मूलध्वनी, लागू होत नाही. त्याच्यानंतर इथे दिलाय महाप्राण, संबंधच नाही. आणि त्याच्यानंतर दिलाय स्वर, हे स्वरामध्ये गणले जातच नाही. तर मग राहिलं काय आता? तर संयुक्त व्यंजन. हे काय आहेत? तर जो काही वर्णमालेचा तक्ता दिलाय त्या तक्त्यामध्ये यांना काय म्हटलं जातंय? तर विशेष संयुक्त व्यंजन म्हणून यांचा वापर केला जातो. का? तर हे पाय मोडून लिहिलेत म्हणून, बरोबर. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघू, प्रश्न क्रमांक 7. पुढीलपैकी ऱ्हस्व स्वर कोणता नाही? ऱ्हस्व स्वर, प्रश्न शेवटपर्यंत वाचा. इथे काय विचारलंय की कोणता स्वर ऱ्हस्व स्वर नाही, हे महत्वाचं आहे. आपण प्रश्न वाचत नाही आणि अर्धा प्रश्न घेऊन काय करतो, ऱ्हस्व स्वर असलेलंच उत्तर देऊन टाकतो. तर प्रश्न पूर्ण वाचायचा आहे तुम्ही कधी पण. तर बघा, ऱ्हस्व म्हणजे काय? तर ज्यांचा उच्चार करायला वेळ कसा लागतो? कमी लागतो. मग बघूयात आता या ठिकाणी बघा, ई दिलाय तुम्हाला, हा ऱ्हस्व स्वर आहे, उ हा देखील ऱ्हस्व स्वर आहे, अ हा देखील ऱ्हस्व स्वर आहे. पण या ठिकाणी जी ई दिली रफारवाली ही दीर्घ स्वरांमध्ये जाते. कुठे? दीर्घ स्वरांमध्ये जाते. आणि म्हणून जी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे काय? तर दीर्घ ही, हिला काय बोलतो आपण? दीर्घ स्वरामध्ये मोजली जाते हिला. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू आता. या ठिकाणी प्रश्न क्रमांक 8, क्ष व ज्ञ या वर्णांना वर्णमालेत स्थान देणारे कोण? बरोबर, जालना पोलीस भरती 2023 मध्ये विचारलेला प्रश्न आहे. ठीक आहे, क्ष आणि ज्ञ आताच बघितलं आपण, यांना काय म्हणलो आपण? तर यांना म्हणलं आपण संयुक्त व्यंजने. मग यांची शिफारस करणारे कोण आहेत तर ते बघू आता आपण. या ठिकाणी तुम्हाला पहिला पर्याय दिला आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर, तर हे मराठी भाषेचे पाणिनी आहेत, बरोबर.
त्याच्यानंतर दिलंय तुम्हाला दामले, हे आहेत दामले, मोके दामले, हे आपले ए I O औ हे जे संयुक्त स्वर आहेत यांची शिफारस यांनी केलेली आहे. त्याच्यानंतर दिलंय तुम्हाला सबनीस, हे काय म पा सबनीस, हेच आपलं काय प्रश्नाचं उत्तर आहे. तर क्ष आणि ज्ञ या वर्णांना वर्णमालेत स्थान देणारे कोण आहेत? तर म पा सबनीस. चिपळूणकर देखील नाही आहेत या ठिकाणी. ठीक आहे, पुढे जाऊ आपण प्रश्न क्रमांक 9. बघा, पुन्हा एकदा वर्णांच्या उच्चार स्थानांवर आहे प्रश्न. बघा या ठिकाणी काय, जनाबाई, जनाबाई या शब्दातील ज, जनाबाई या शब्दातील जचा उच्चार टिंब टिंब आहे. जालना पोलीस भरतीमध्ये विचारलेला प्रश्न आहे. तर याचे पर्याय बघूयात आपण. पहिला दिलाय तुम्हाला दंतमूलीय, त्याच्यानंतर तालव्य, त्याच्यानंतर दंतेय, त्याच्यानंतर मूर्धन्य. आता या ठिकाणी तुम्हाला यांची जी नावं आहेत, एकाची दोन दोन नावं आहेत ती माहीत पाहिजेत, बरोबर. मग इथं जे तालव्य आहे, तालव्यालाच काय म्हटलं जातंय? तर दंतेय म्हटलं जातंय. मग हे दोन गेले, बरोबर. त्याच्यानंतर मूर्धन्यमध्ये तर ज बसतच नाही, त्यामुळे मूर्धन्य पण गेला, कारण या मूर्धन्यमध्ये ट ठ ड ढ न हे सगळे येतात, बरोबर. तर मग जे काही आपलं आहे दंत तालव्यलाच काय म्हटलं जातंय? तर दंतमूल्य म्हटलं जातंय. आणि बघा, जनाबाईचा उच्चार आपण ययुक्त होत नाही, तो आपण जनाबाई असं करत नाही, आपण जनाबाई असंच बोलतोय, म्हणजे याचा उच्चार अयुक्त होतो म्हणून आणि म्हणून याला आपण काय बोलतोय? तर दंत तालव्य. आणि दंत तालव्याचं दुसरं नाव काय आहे? तर दंतमूलीय. हे आपल्याला माहीत पाहिजे, बरोबर. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय? तर दंतमूलीय. चला पुढचा प्रश्न बघू आता. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी कोणते वर्ण श्वास व्यंजन नाहीत? काय विचारलंय प्रश्न, काय विचारलाय बघा. शेवटी काय विचारलंय? निगेटिव्ह आहे. या ठिकाणी कोण नाहीये? तर श्वास व्यंजन नाहीये. विचारला कधी गेलाय बघा, नाशिक ग्रामीणसाठी हा प्रश्न विचारला गेलेला होता. तर मग बघा आता इथं काय, क ख, त्याच्यानंतर च छ, त्याच्यानंतर द ध आणि त थ. आता तुला जर याची पूर्ण माहिती असेल तरच तू उत्तर देऊ शकतो, नाहीतर उत्तर द्यायला जरा कठीण आहे, कारण श्वास हे नाव कोणाचं आहे हे माहीत पाहिजे. ज्यावेळेस आपण स्पर्श व्यंजनाचे गट करतो का, त्याच्यामध्ये कठोर, मृदू आणि अनुनासिक, बरोबर. मग याच्यामध्ये जे कठोर आहेत त्या कठोरांनाच काय म्हणलं जातंय? श्वास म्हणलं जातंय. त्यांनाच काय म्हणलं जातंय? अघोष म्हणलं जातंय. त्याच्यानंतर जे मृदू आहेत त्यांना काय बोलतो आपण? त्यांना बोलतो नाद, त्यांना बोलतो घोष. ही नाव माहीत पाहिजे तुला, बरोबर. मग या ठिकाणी बघायचे तुला कठोरमध्ये येणारे कोण कोण आहेत ते निवडायचे आहेत आपल्याला. त्याच्यानंतर मग बरोबर ना, कठोरमधले जर निवडले तर आपल्याला मग ते मृदूमधलं भेटून जाईल. तर मग क ख हा सुद्धा कठोरमध्ये येतोय. कुठे येतोय? कठोर म्हणजे श्वास. च छ हा सुद्धा कठोरमध्ये येतोय, कठोर म्हणजे श्वास. त्याच्यानंतर त थ हा सुद्धा कुठे येतोय? कठोरमध्ये येतोय, कठोर म्हणजे श्वास. पण इथं त थ द ध हा जो आहे तो तुझा मृदूमध्ये येतोय. मृदूमध्ये येतोय म्हणजेच हे श्वास व्यंजन नाहीये, हे श्वास व्यंजन नाही आहेत. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर काय? पर्याय क्रमांक 3, द आणि ध हे तुमच्या श्वास व्यंजनामध्ये येणार नाही. तर मग काय होतंय, हे जे वर्ण दिलेत यांना यांना आपण श्वास व्यंजन म्हणतो. हे सगळे काय आहेत? हे श्वास व्यंजन आहेत, पण हे मात्र श्वास व्यंजनामध्ये येत नाही आणि म्हणून ते आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. चला बघू पुढचा प्रश्न क्रमांक 11. काय या ठिकाणी प्रश्न क्रमांक 11वा या ठिकाणी दिले ॲ आणि अ हे आदत्त स्वर. कुठले स्वर आहेत? आदत्त स्वर म्हणजेच काय, तर हे इंग्रजीतून मराठीत आलेले स्वर आहेत. यांनाच आपण म्हणतो इंग्रजीतले स्वर किंवा नवीन स्वर, बरोबर. तर यांना मराठी वर्णमालेत घेण्याची शिफारस कोणी केली? हे नाव आपलं तोंडपाठ पाहिजे. बघा इकडं काय पर्याय दिलेत आपल्याला, नरसिम्हा केळकर, चिपळूणकर, माडगुळकर आणि या ठिकाणी 4 नंबरला आहे ते अरविंद मंगरुळकर. आणि हेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. कळते तुम्हाला? या ठिकाणी ए आणि अ हे जे आदत्त स्वर आहेत यांना मराठी वर्णमालेत घेण्याची शिफारस कोणी केली तर अरविंद मंगळूरकर. नाशिक ग्रामीणला हा प्रश्न पडलेला आहे. चला त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघू आपण. प्रश्न क्रमांक 12 काय सांगतोय? कठोर तालू, कठोर तालू व कोमल तालू, कठोर तालू व कोमल तालू यांच्या मधल्या भागास काय म्हणतात किंवा टिंब टिंब असे म्हणतात. तर बघा कठोर तालू आणि कोमल तालू हे भाग तुम्हाला वर्णांचे उच्चारस्थान याच्यातच बघायला भेटतात. या ठिकाणी ओष्ठ्यामध्ये येणार नाही, कंठ्यामध्ये पण येणार नाही, वत्स्यमध्ये पण येणार नाही. तर मग काय उरलं काय आपला? मूर्धा. आणि हेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. तर कठोर तालू व कोमल तालू यांच्या मधल्या भागास काय बोलतात? तर मूर्धा बोलतात. ठीक आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 13, खालीलपैकी ऱ्हस्व स्वर कोणता? आता काय विचारलंय? ऱ्हस्व स्वर कोणता आहे असं विचारलंय. मुंबई लोहमार्गाला विचारलेला प्रश्न आहे. या ठिकाणी पर्याय बघा, अ नंतर ई, दीर्घ ई सॉरी, औ आणि ऐ. तर आपल्याला माहीत पाहिजे ऱ्हस्व स्वर म्हणजे काय, तर याचा उच्चार व्हायला वेळ कसा लागतो? कमी लागतो. मग ऱ्हस्व स्वर कोण याच्यात? तर पहिल्याच नंबरला दिलेला आहे तो कोण? तर अ हा ऱ्हस्व स्वर आहे. त्याच्यानंतर री ही दीर्घ स्वर आहे. औ हा कोण आहे?
संयुक्त स्वर आहे आणि आई हा सुद्धा संयुक्त स्वर आहे, बरोबर. चला प्रश्न क्रमांक 14 काय म्हणताय, मराठी भाषेत एकूण किती स्वर आहेत? एकूण किती स्वर आहेत? आता स्वर आपण बघितले, सुरुवातीलाच वर्णमालेचा जो चॅप्टर घेतला आपण त्याच्यामध्ये स्वर बघितलेले. तर बघा या ठिकाणी एकूण स्वर किती पाहिजेत, तर हे आपल्याला माहीतच पाहिजे. एकूण स्वर किती आहेत तर 14 आहेत. एकूण स्वर किती? 14. पुढचा प्रश्न बघा काय सांगतोय, प्रश्न क्रमांक 15, कोणत्या लिपीला सर्व लिपींची काय म्हणतात? जननी. म्हणजे सगळ्यांचं उत्पन्न किंवा उत्पत्ती कुठून झाले तर ती लिपी आपल्याला शोधून काढायचे. या ठिकाणी पालीचा काही संबंध आहे का नाही, देवनागरी नाही येणार याच्यामध्ये, खरोष्टी पण येणार नाही. राहिलं काय तर ब्राह्मी लिपी, आणि या लिपीलाच सर्व लिपींची जननी असे म्हटलं जाते, बरोबर. तर बघा हे प्रश्न बघितले आपण, एकूण प्रश्न 15. तर वर्णमालेचं जे काही चॅप्टर आपण घेतलं होतं त्याच्यावर आधारित पोलीस भरतीला जेवढे काही प्रश्न पडलेत ते आपण या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न केला. याच्यामध्ये तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्हाला ते लिंक आपण दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्हाला ते व्हिडिओ बघायचे, त्याच्यातून तुमच्या एक आणि एक शंका दूर होणार आहे. ठीक आहे, तर अशाच माहितीसाठी आपल्याला काय करायचं आहे, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, बरोबर. त्याच्यानंतर आपल्या चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. आणि मग भेटूयात असा नवीन एक व्हिडिओ घेऊन, जे काही आपलं चॅप्टर होतं त्याच्यावरच आधारित. तोपर्यंत जय हिंद.